जिल्हास्तरीय क्रीडा स्पर्धेत जव्हार तालुक्याची दमदार कामगिरी पाहायला मिळाली. क्रिकेट फायनलमध्ये विक्रमगडवर मात करत जव्हार जिल्हास्तरीय वर्ल्ड कप पटकावलाय. पालघर जिल्हा परिषदेमार्फत आयोजित जिल्हास्तरीय अधिकारी कर्मचारी क्रीडा स्पर्धांमध्ये जव्हार तालुक्याने सर्वांगीण कामगिरी करत आपली वेगळी छाप उमटवली. एकतीस जानेवारीपासून सुरू झालेल्या तीन दिवसीय स्पर्धांमध्ये जिल्हास्तरीय आठही तालुक्यातील अधिकारी आणि कर्मचारी मोठ्या उत्साहाने सहभागी झाले होते. क्रिकेट, खो खो, कबड्डी, रिले धावणे, व्हॉलीबॉल, बॅडमिंटन, कॅरम, गोळाफेक, थाळीफेक आणि रांगोळी अशा विविध क्रीडा प्रकारांमध्ये रंगलेल्या या स्पर्धांचा मुख्य आकर्षण ठरला तो क्रिकेटचा अंतिम सामना. जव्हार आणि विक्रमगड या संघांमध्ये झालेल्या चुरशीच्या सामन्यात जव्हार संघाने संयमी फलंदाजी, अचूक गोलंदाजी आणि उत्कृष्ट सांघिक खेळाच्या जोरावर विक्रमगडवर मात करत प्रथम क्रमांक पटकावला. या यशामागे जव्हार तालुक्याचे काटेकोर नियोजन आणि खेळाडूंची नियमित सरावाची तयारी महत्त्वाची ठरली. माननीय गटविकास अधिकारी दत्तात्रेय चित्ते, सहाय्यक गटविकास अधिकारी संदेश दुमाडा, परीक्षाधीन गटविकास अधिकारी अमित भोये यांच्यासह सर्व विभाग प्रमुख आणि अधिकाऱ्यांनी खेळाडूंना मार्गदर्शन आणि प्रोत्साहन दिले. स्पर्धांचा बक्षीस वितरण सोहळा जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी मनोज रानडे यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला. यावेळी विजेता खेळाडू आणि संघाला स्मृतिचिन्ह, प्रमाणपत्र आणि पदक देऊन गौरवण्यात आले. तर उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या खेळाडूंना प्रत्येकी हजार रुपयांचे रोख बक्षीस देण्यात आले. कार्यालयीन जबाबदाऱ्यांसोबतच शारीरिक तंदुरुस्ती आणि संभावना जोपावण संघभावना जोपासण्यासाठी अशा स्पर्धा महत्त्वाचे असल्याचे मत मान्यवरांनी व्यक्त केले. जिल्हास्तरावर जव्हार तालुक्याने मिळवलेले हे यश अधिकारी आणि कर्मचाऱ्यांसाठी अभिमानास्पद ठरत आहे.